शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात हमाल मापाडी कामगार युनियनतर्फे 21 जून रोजी सकाळी 9 वाजेपासून विविध मागण्यांसाठी कामबंद आंदोलन पुकारण्यात आले आहे. दरम्यान मार्केट कमिटीचे संचालक मंडळ आणि युनियनच्या शिष्टमंडळामध्ये सुरू असलेली बोलणी फिसकटल्याने शहर पोलिसांनी युनियनचे अध्यक्ष डॅनी चांदे यांना ताब्यात घेतल्याने मार्केटमधील हमाल मापाडी कामगार आक्रमक झाले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनपर्यंत घोषणाबाजी करीत पायी मोर्चा काढून घटनेचा निषेध व्यक्त केला. राज्यात हमाल मापाडी कामगार कायद्यानुसार रविवारी सुट्टी जाहीर केलेली असताना शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये या नियमांचे सर्रास उल्लंघन मार्केटचे सचिव वसंत बुवा हे करीत आहेत. ते मार्केट बाहेरील खाजगी कामगारांशी संगनमत करून सुट्टीचे काम करीत असल्याचा आरोप करीत मार्केट संचालक मंडळाने दखल घेण्याची मागणी करीत हमाल मापाडी कामगार युनियनतर्फे आंदोलन पुकारण्यात आले आहे. सकाळी आंदोलन सुरू झाल्यानंतर मार्केट कमिटीचे सभापती के. डी. पाटील, संचालक मिलिंद पाटील, राजकपूर मराठे, शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी आंदोलनकर्त्यांना समजविण्याचा प्रयत्न करीत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. मात्र आंदोलनकर्त्यांनी मागण्या पूर्ण होईपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची भूमिका घेतल्याने शहर पोलिसांनी युनियन अध्यक्ष डॅनी चांदे यास शहर पोलिसांनी ताब्यात घेत पोलीस ठाण्यात नेले. यामुळे मार्केटमधील हमाल मापाडी कामगार आक्रमक झाले. त्यांनी शहर पोलीस स्टेशनपर्यंत घोषणाबाजी करीत पायी मोर्चा काढून घटनेचा निषेध व्यक्त करीत अध्यक्षांना सोडण्याची मागणी केली. शहर पोलिसांनी चांदे यास नोटीस देऊन सोडल्याने आंदोलनकर्ते पुन्हा आंदोलनस्थळी रवाना झालेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
काम बंद धरणे आंदोलन सुरू आहे. काम बंद धरणे आंदोलन म्हणजे यासाठी की कृषी उत्पन्न बाजार समिती येथील आम्ही सर्व हमाल मापाडी युनियन संघटना हे मताडी मंडळचे कर्मचारी आहेत व कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकरी, व्यापारी व इतर हमाली कामकाज पाहतो. असा असताना बेकायदेशीररित्या सरकारी सुट्टीच्या दिवशी सचिव, बाजार समितीचे सचिव वसंत बुवा याने जो कोणी एक बाहेरच्या कामगार आहे, इसम आहे गोपाळ रोहिदास थोरात, याच्या बाजार समितीमध्ये कुठलंही लायसन नाही, तो आमच्या युनियन संघटनेचा सभासद नाही व माताडी मंडळाचा कर्मचारी देखील नाही. या सचिव वसंत बुवा हा बेकायदेशीररित्या त्या दिवशी कामकाज व्यापारी
हमाल बांधवांची आपसात वाद आहे. मार्केट कमिटी किंवा व्यापारी यांनी कोणतंही त्यांच्यावर बंधन लादलेलं नाही किंवा त्यांना त्रास दिलेला नसताना त्यांनी आपसातला वाद हा मार्केट कमिटीवर रोष काढून त्यांनी आंदोलन पुकारलेलं आहे.
आपलं त्यांच्याशी काही बोलणं झालं आहे का सर?
आम्ही काल मार्केट कमिटीचे आमचे संचालक मंडळ, व्यापारी बांधव, सचिव शिवाजी वाळणकर यांनी आम्हाला लेखी दिलं. त्यांना बोलवलं असता आम्ही तातडीची मिटिंग काढली. त्यांनी सांगितलं की आम्हाला बोलणी करायची नाही आणि तो मिटिंगमधून उठून गेला. आम्ही सर्व मुकदम पण बोलवले होते. आम्ही एक तास सर्व बॉडीने वेट केलं, व्यापाऱ्यांनी वेट केलं. आजसुद्धा पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तो येतोय सचिव, ते आले नाहीत. आम्ही संचालक मंडळी त्या ऑफिसला बसून आहे.
मोठ्या प्रमाणात शेतकरी या ठिकाणी माल विक्रीसाठी आले, तो मार्ग आता कसा करणार आहेत आपण?
व्यापारी बांधवांनी आमच्यासमोर मिटिंग घेतली. काही जे व्यापारी <clears throat> आहेत, काही हमालांनी त्यांच्यामध्ये सहभाग घेतला नाही. ते हमाल काम करून शेतकऱ्यांच्या मालाच्या विल्हेवाट लावतात.
आता आपण आलेलो आहोत शिरपूर कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी आणि या ठिकाणी एक हमालांमध्ये राडा प्रकरणी आज मार्केट कमिटीचा व्यवहार हा बंद करण्यात आलेला आहे. बळीराजा तसाच हवामानानं परेशान आहे आणि आजही ढगाळ असं वातावरण, पण याच वातावरणामध्ये हमाल मापाडी बंधूंनी काम बंदीचा पवित्रा आता हाती घेतलेला आहे. त्यांच्या अंतर्गत वादामुळे हा पवित्रा त्यांनी हाती घेतलेला आहे. या ठिकाणी शिरपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक निरीक्षकही आले, चेअरमनही आले आणि त्यांच्यातली बातचीत ही फिसकटली असून आता या ठिकाणीहून यांचे अध्यक्ष डॅनी चांदे यांना पोलीस घेऊन गेलेले आहेत आणि त्यांच्या मागोव्यानेच सर्व हमाल आणि मापाडी हे सुद्धा शिरपूर पोलीस स्टेशन गाठत आहेत. बघूया पुढे काय घडतंय ते.